नमस्ते, परत एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आपल्या ऑफलाईन क्लासेस कशा पद्धतीने घेतले जातात त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. कारण आपण आरी एम्ब्रॉयडरी रिलेटेड व्हिडिओ घेऊन येत असतो, क्लासेस घेऊन येत असतो. तर आज आपला क्लासचा पहिला दिवस आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या स्टुडंटनी खूप छान प्रकारे चेन स्टिच केलेले आहे. आता ही झिगझॅग चेन स्टिच ते करत आहेत. त्यानंतर आपण डिझाईनही काढून दिलेले आहे. तर पहिल्या दिवशी आपल्या इथं जरी सेशन घेतला जातो. जरी सेशनमध्ये मटेरियल इन्फॉर्मेशन दिली जाते, निडल इन्फॉर्मेशन दिली जाते, तीही खूप डिटेलमध्ये दिली जाते की कोणकोणत्या निडल आपल्याला यूज करायला पाहिजेत, आणखी मटेरियल कोणतं यूज करायला पाहिजे, कोणत्या कंपनीचं यूज करायला करायला पाहिजे, ते पूर्ण या सेशनमध्ये पहिल्या दिवशी आपण ट्रेनिंग घेतो. त्यानंतर क्लास सुरू झाल्यानंतर आपण हे चेन स्टिच घेतलेलं आहे, झिगझॅग आपण इथं डिझाईन करून घेतलेले आहे. त्यानंतर पाणी स्टिच केलेलं आहे. तर खूप स्टुडंटनी पण खूप छान प्रकारे इथं वर्क केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणखी पहिल्याच दिवशी त्यांना चेन छान प्रकारे जमलेले आहे. तसेच एंड not कसं करायचं तेही त्यांना खूप छान प्रकारे जमलेलं आहे. तर ऑफलाईन क्लासेस कशा पद्धतीने होतात ते दाखवण्यासाठी हा व्हिडिओ मी आज केलेला आहे. आणखी आज ॲडमिशन जे आहे ते खूप झालेले आहेत, पण इथं कोल्हापुरात पाऊस सुरू असल्यामुळं जे बाकीचे स्टुडंट आहेत ते आलेले नाही आहेत, उशीर होईल त्यांना यायला. तर बघू शकता खूप छान प्रकारे इथं वर्क त्यांनी केलेलं आहे. आता रोजचे जे जे अपडेट येत राहतील ते मी टाकत जाईन आपल्या माहितीसाठी. फॅब्रिक पेंटिंगचेही जे काही व्हिडिओ बनवलेले आहेत त्याला सगळ्यांचे तुमचे खूप प्रेम मिळालेलं आहे. माझ्या सगळ्या व्हिडिओना तुमचे सगळ्यांचे खूप प्रेम मिळत आहे. खूप छान छान कमेंट तुम्ही माझ्यासाठी पाठवून देता, त्यासाठी मी मनापासून आभारी आहे तुमची. असेच व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन.